राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हमारा नेता कैसा हो? गिरीश महाजन, गिरीश महाजन, गिरीश महाजन.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
आणि ट्रॅपची चौकशी, आणि ट्रॅपची चौकशी, किसानों के सम्मान में, किसानों के सम्मान में राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
दादा भाऊ तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा किसानों.
मागील भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीने नाथूभाऊबद्दल अनेक प्रकारचे आरोप केले आणि त्यांनी कटआउट बनवून भाऊला एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आमची मागणी अशी आहे की काही दिवसापूर्वी प्रफुल्ल लोढा यांनी मागणी केली होती की मी एक बटन दाबीन तर पूर्ण हिंदुस्थानात तलखा माचेल. आम्ही त्या प्रफुल्ल लोढाचे नार्कोटिकची मागणी करतो आहे, त्यांची नार्कोटिक झाली पाहिजे. नाशिकमध्ये 72 अधिकारी आणि काही मंत्री अटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये, त्या हनी ट्रॅपची CBI चौकशी झाली पाहिजे. आणि अशा ज्या मागण्या आहे त्या मागण्याचा आम्ही ह्या आपल्या आंदोलनाच्या मार्फत आम्ही मागण्या मान्य मुख्यमंत्र्यापर्यंत करतो आहे की त्यांनी ह्या ज्या आम्ही मागण्या मांडतो आहे त्याची चौकशी करून लवकरात लवकर जनतेसमोर मांडावं आणि खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी होईल अशी आम्हाला आशा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे विषय, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून हनी ट्रॅपकडे दुर्लक्ष, जनतेचं दुर्लक्ष व्हावं म्हणून ह्या जळगाव शहराकडे 3-3 मंत्री असूनसुद्धा, भारतीय जनता पार्टीचे 3 मंत्री असूनसुद्धा कुठल्या प्रकारचा ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना फार मोठं दुष्काळाचं सावट आहे, दुबारा पेरण्या होण्याची शक्यता आहे, याकडे दुर्लक्ष करून त्यांनी जनतेच्या हितासाठी आंदोलन करावं अशी मला अपेक्षा होती. परंतु असं कुठल्या प्रकारचं भारतीय जनता पार्टीकडनं होत नाही. परंतु एका नेत्याला टार्गेट करून हे जळगाव जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आमची अशी मागणी जर तुम्हाला स्पर्धा करायची असेल, नाथाभाऊशी जर खऱ्या अर्थानं स्पर्धा करायची असेल तर विकासावर स्पर्धा करावी आणि या जळगाव जिल्ह्याच्या फायद्यासाठी आपण जे जे आश्वासन दिलेलं आहे, IT park आणू, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असे अनेक प्रकारचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करण्यासाठीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करत होतो. परंतु नाथाभाऊला फक्त टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आम्ही या गोष्टीचा जो भारतीय जनता पार्टी फक्त नेते नाथाभाऊला नाथाभाऊच्या परिवाराला जे टार्गेट केलं जातं त्याचा आम्ही निषेध करतो.
भाऊ, तुम्ही प्रफुल्ल लोढांच्या पण नार्कोटिकची मागणी केली आहे, नेमकं का असं का केलंय?
कारण की त्यांनी प्रफुल्ल लोढांनी असे म्हटलेलं आहे की मी माझ्याकडे एक असे काही व्हिडिओ आहे की मी ते जर एक बटन दाबलं तर पूर्ण हिंदुस्थानात तहलका माचेल. म्हणून आम्ही त्यांचे खऱ्या अर्थानं ज्यांच्यासमोर यायला पाहिजे की त्यांच्याजवळ असं कोणता व्हिडिओ आहे की तो त्याचा तहलका पूर्ण हिंदुस्थानात माजेल, त्याच्यासाठी आमची नार्कोटिकची मागणी करत आहे.